नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर, तालुका पारनेर.
जिल्हा अहमदनगर.
कर्जत तालुक्यातील शिक्षणाला काळीमा फासणारी घटना. अनारसे वस्ती शाळेवर शिकवण्यासाठी फक्त एक शिक्षक एक शिक्षिका येतात, फक्त सहीसाठी विद्यार्थ्यांचे भवितव्य धोक्यात. कर्जत तालुक्यातील अंबी जळगाव अनारसे वस्ती येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अनारसे वस्ती या शाळेत ऑनलाईनमध्ये दोन शिक्षक असून अद्याप एका शिक्षकावर ती शाळा चालू आहे. एक शिक्षक येऊन हजेरी लावून जातोय असे पालकांनी सांगितले. त्यानंतर राष्ट्रीय लोकराज्य न्यूजची टीम जाऊन शाळेची पाहणी केल्यास हा प्रकार अनेक दिवसांपासून चालू आहे असे समजले. वारंवार चौकशा निवेदन देऊन काही फायदा झाला नाही असे पालकांनी सांगितले. त्यामुळे प्रहारच्या महिला प्रदेश अध्यक्ष विमलताई अनारसे यांनी याबाबत प्रशासनाला धारेवर धरले आहे. दोन ते तीन दिवसात शाळा रेग्युलर पद्धतीने चालू होईल असे शाळेच्या वतीने सांगण्यात आले आहे.
बाळा, तुझं नाव काय?
ज्ञानेश्वरी.
अं, तुमच्या शाळेत शिक्षक किती आहेत सगळं?
एक.
तू कितवीला आहे?
चौथीला.
आणि मॅडम किती आहेत?
एक.
एक मॅडम, एक शिक्षक.
हो.
आणि आणखी एक कोण शिक्षक आहे का?
होय.
कोण?
उपाध्ये सर.
कधी दिवसात येतात ती?
कधीच नाही.
कधीच येत नाहीत का? मोठ्याने बोल. किती दिवसात येतात ती?
कधीच नाही येत.
बर, कितीला होती ते शिकवाय?
चौथी, तिसरी.
चौथी, तिसरी. किती दिवसात आल ते?
ते दिवशी आलती.
आणि येऊन काय केलं त्यांनी?
नीट केलं केलं आणि लगेच गेले.
लगेच गेले?
मॅडमला वाट घाल.
असं आहे का? बर, तुझं नाव काय बाळा?
पवन.
हं, तू कितवीला आहे?
दुसरी.
हं, ते शिक्षक येतात का नाही?
नाही.
परदेश सर येतात का?
नाही.
बर.
तुझं नाव काय बाळा?
कर्जत तालुका आंबेजळगाव येथील अनारसे वस्तीवरील शाळा. त्या शाळेत दोन शिक्षक असून एक गैरहजर राहतो आणि एकच रेग्युलर हजर आहे. एक शिक्षक रेग्युलर हजर राहण्यासाठी आम्ही इथं आंदोलन करत आहे.
येथील अनारसे वस्ती शाळा, त्या शाळेत दोन शिक्षक असताना एक एकच शिक्षक हजर राहते, मॅडम हजर राहतात आणि एक शिक्षक हजर न राहता त्या त्याचं सह्या करून एकखट्टे येऊन सह्या करून त्याचा पगार निघतोय. त्याच्यामुळं आम्ही इथं सगळी पालक इथं जमलो आहोत. तरी आम्हाला दोन्ही शिक्षक इथं हजर पाहिजेत.
मी प्रहार संघटनेचे प्रदेशाध्यक्ष बोलते. मुक्काम पोस्ट आंबीजळगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. अना आंबीजळगावच्या अनारसे वस्ती शाळा, ह्या शाळेवर बरेचसे आपले हे पालक जमलेले आहेत आणि ते माझ्याकडे आले आणि ह्या शाळेची अशी तक्रार आहे की चार वर्ग आहेत आणि दोन शिक्षक आहेत, पण त्याच्यातून आता एकच मॅडम म्हणून येतात, त्या रेग्युलर येऊन त्या शिकवतात आणि एक शिक्षक येतच नाहीत. मग त्यांचं रजिस्टर भरलेलं धावतंय आणि इथं गैरहजर धावतात आणि त्याच्यामुळं ह्या पालकांनी इथली जी मुलं आहेत ती काहींनी दुसरीकडे टाकायचा प्रयत्न केला आणि काही मुलं इथं आता आहेत त्या मुलांचं एवढं नुकसान आहे की त्या मुलांना आता दहापर्यंत सुद्धा मोजता येत नाही. मग असं जर ह्या मुलांचं नुकसान केलं आणि हाय ह्या बी मुलांचं नुकसान करून जर शाळा बंद पाडली तर ह्याच्यासाठी आम्ही प्रहार संघटनेच्या वतीने ही आणि ही पालक पण माघारी घेत नाहीत. आम्ही जर निवेदन देऊन रस्त्यावर उतरलो तर आम्ही माघारी घेणार नाही. तर त्याच्यामुळं मी ह्या चार दिवसात जर रेग्युलर शाळा नाही भरली तर मी रस्त्यावर उतरल्याशी राहणार नाही. एवढं तुम्ही लवकरात लवकर कारवाई करून रेग्युलर शाळा चालू झाली पाहिजे.
कर्जत प्रतिनिधी सुनील खामगळ.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.